मूल होत नसणे हा काही फक्त शहरी भागापुरता मर्यादित प्रश्न नाही आहे. ग्रामीण भागातही मूल न होणारे खूप जोडपी आढळतात. मग ग्रामीण भागात जिथे पोल्युशन नाही आहे, ते हिरवं चांगली पालेभाजी खातात, त्यांच्याकडे नीट नॉन व्हेजिटेरियन फूड मिळतं, त्यांच्या हॅबिट्समध्ये व्यायाम करणे, घरातली कामं करणे, शेतातली कामं करणे, ये जा करणे हा भाग आहे. ते काही शहरी भागासारखे एकाच खुर्चीवर सहा सहा तास बसून राहत नाही. मग तरीही वंध्यत्वाचं प्रमाण का वाढलेलं आहे? आपण याची काही प्रमुख कारणं जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. मी बघतो की ग्रामीण भागात मुली खूपच लवकर लग्न करणारे आहेत. खूप वेळा अठरा एकोणीस वयातच लग्न करतात आणि त्या मेंटली प्रिपेअर्ड नसतात. त्यामुळे एखादी प्रेग्नन्सी राहिले तर लपवून ॲबॉर्शन करण्याचं प्रमाण खूपसं आहे आणि ह्या ॲबॉर्शनचा साईड इफेक्ट कधी इन्फेक्शन होऊन त्यांना परत लवकर प्रेग्नन्सी न मिळण्याकडे होतो. खूप वेळा लग्न झाल्यानंतर काही मुलींची वजनं अवास्तव ग्रामीण भागात वाढतात. मे बी स्ट्रेस असेल किंवा लाडप्यार असेल, काही पण म्हणा, पण उगाचच दहा बारा किलोने वजन वाढतं. ती मुलगी असते पाच फुटाची किंवा पाच दोन, पण वजन असतं सत्तर किलो. आणि असे वजन वाढल्यामुळे त्यांची पाळी इरेग्युलर होते आणि इरेग्युलर पाळीमुळे त्यांचे एग्ज वेळेवर तयार होत नाहीत आणि त्यांना वंध्यत्वाला सामोरं जावं लागतं. खूप वेळा इन्फेक्शन्स होतात, त्यांना पोटात दुखतं किंवा न लग्न न लवकर झाल्यानंतर हनीमून सिस्टायटिस होतो किंवा तिथे काहीतरी इन्फेक्शन्स असतात पेल्विसमध्ये आणि त्या इन्फेक्शनची जर ॲडिक्वेट ट्रीटमेंट झालेली नसेल तर ते इन्फेक्शन्स पण सेटल होऊन त्यांना प्रॉब्लेम येण्याची किंवा वंध्यत्वाकडे जाण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण जे मी कोल्हापूर आणि या भागात अनुभवतो ते म्हणजे पुरुषांमध्ये असलेला तंबाखूचं सेवनचं व्यसन. निरनिराळ्या प्रकाराने तंबाखू, गुटखा, सिगरेट ह्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्या वाढीव प्रमाणामुळे त्यांची शुक्रजंतूंची हालचाल कमी येते, स्पर्म काउंट कमी होतात. अल्कोहोल खूप प्रमाणात वापरलं जातं आजकाल ग्रामीण भागामध्ये, पुरुषांमध्ये एस्पेशली, आणि त्याच्यामुळे त्यांचे स्पर्म काउंट वगैरे कमी येतात आणि त्यांना वंध्यत्वाला सामोरं जावं लागतं. आणि टिपिकली ग्रामीण कुटुंबामध्ये ती मुलगीच पहिल्यांदा तिचे माहेरचे लोक किंवा सासरचे लोक घेऊन येतात, पुरुषानंतर हजबंड एक दोन तीन व्हिजिट्स नंतर येतो. हे जरी कॉमन नसेल तरी अजूनही घडतंय, दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मला वाटतं की इव्हन ग्रामीण भागात असेल तरी तुम्ही ॲटलिस्ट नवरा बायकोंनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्या काय तपासण्या करायच्या तेवढ्या पूर्ण तरी करून घ्याव्यात, म्हणजे तुम्हाला पुढे वंध्यत्वाचं काय स्पष्ट कारण आहे, त्याचा काय उपाय, ह्याच्याबद्दलची जास्त माहिती मिळू शकेल आणि तुम्हाला वंध्यत्वापासून लवकरात लवकर ट्रीटमेंट देऊन बाळ होण्याला मदत करण्यात येईल.